दिवस वाट बघणार नाही, आत्मदहन करणार, उपोषण करते. जमिनीच्या कायदेशीर मोबदला न मिळाल्याच्या तीव्र संतापातून पेण तालुक्यातील निगडे गावचे शेतकरी जनार्दन शिवराम नाईक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाकडून वारंवार दिल्या जाणाऱ्या केवळ आश्वासनांना कंटाळून अखेर त्यांनी न्याय मिळेपर्यंत उठणार नाही असा निर्धार केला आहे. पेण तालुक्यातील निगडे गावचे रहिवासी आणि भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामीण विकास विभाग महाराष्ट्र प्रदेशचे जिल्हा संयोजक जनार्दन शिवराम नाईक यांचा गेल्या काही दिवसापासून जमिनीच्या मोबदल्यासाठी प्रशासनाशी संघर्ष सुरू आहे. मोबदला मिळवण्यासाठी त्यांनी अनेकदा पाठपुरावा देखील केला आहे. विविध कार्यालयात धावपळ केली आहे, उपोषणही केली, मात्र अद्यापही योग्य तो मोबदला मिळालेला नाही. हीच मोठी खंत त्यांच्यासह अन्य शेतकऱ्यांमध्ये आहे. नाईक यांच्या म्हणण्यानुसार शासकीय अधिकाऱ्यांनी वारंवार आश्वासने दिली, परंतु ते एकही पूर्ण झालेली नाहीत. माझी सतत फसवणूक झाली आहे. आता न्याय मिळाला नाही तर मी 2 दिवस वाट बघणार नाही, मी आत्मदहन करणार आहे. त्यांना प्रशासनाला 2 दिवसाची अंतिम मुदत दिली असून या काळात सकारात्मक निर्णय न झाल्यास आत्मदहनाचे टोकाचे पाऊल उचलण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे प्रशासनाची नजर व उपोषणाकडे वळाली असून शेतकरी वर्ग यामध्ये चिंतित व वातावरण. स्थानिक नागरिक आणि शेतकरी संघटनाही नाईक यांच्या संघर्षाला पाठिंबा दर्शवत आहेत. शेतकऱ्यांच्या जमीन व अधिग्रहण प्रकरणामध्ये मोबदला न मिळाल्याची समस्या कायम असून शेतकऱ्यांची अशी पिळवणूक किती दिवस चालणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कोणताही शासकीय अधिकारी अद्यापर्यंत उपोषणकर्त्याकडे भेट घेण्यास आलेला नाही अशी देखील या ठिकाणी माहिती मिळते आहे. घटना गंभीर आहे. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी तत्काळ निर्णय घेण्याची मागणी मात्र होत आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आज आपल्यासमोर त्याच गावचे एक दादा आहेत. दादा, काय नाव तुमचं?
परशुराम गोपाळ नाईक.
तुमचीही ह्या नॅशनल हायवे मध्ये जमीन गेलेली आहे. त्याचा मोबदला तुम्हाला मिळाला का?
जमिनीचा मोबदला मिळाला, पण अतिरिक्त भूसंपादन झालेलं आहे. शिवाय त्या अतिरिक्त भूसंपादनातून माझ्या JSW कंपनीची मोठी पाईपलाईन गेलेली आहे, त्याचा मला मोबदला काही मिळाला नाही.
इथं दादा ते उपोषणाला आज पाचवा दिवस आहे, ते उपोषणाला बसलेले आहेत. आमरण उपोषण त्यांचं चालू आहे. तुम्ही पाठिंबा द्यायला आलात. नेमकं शेतकऱ्यांना ह्यांना मोबदला मिळतो का नॅशनल हायवेचा?
नॅशनल हायवेने बऱ्याच शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि 100 पैकी मला वाटते 95% लोकांना मोबदला दिला नसावा या लोकांना.
आज जे जिल्ह्याचे अधिकारी आहेत भारतीय जनता पक्षाचे, रायगड जिल्हा संयोजक म्हणून त्यांचं पद आहे जनार्दन नाईक म्हणून, आणि ह्या अशा पदाधिकारीची जर ही अशी फसवणूक होत असेल तर इतर शेतकऱ्यांचं कसं काय होत असेल, काय सांगाल?
हो, खरं आहे साहेब. या अशा जिल्हाधिकारी म्हणजे जिल्हा अध्यक्ष जनार्दन नाईक यांच्यासारख्यांचं काम होत नाही. आम्हा सर्वसामान्य शेतकऱ्यांसाहेब कोण विचारेल? ते कोण दुर्लक्ष करतात सगळे प्रशासकीय अधिकारी, शासकीय अधिकारी सगळे आमच्याकडे दुर्लक्ष करतात. आम्ही न्याय कुणाकडे मागायचा?
आज तुम्ही 5 दिवस इथं आहात त्यांच्या पाठिंब्यासाठी. जिल्हा अधिकारी कार्यालयातून कोण अधिकारी वगैरे आले होते का?
कोणी अधिकारी आला नाही, कोणी आजपर्यंत भेटायला. आणि शिवाय त्यांची तब्येत एवढी खालावली आहे, 60च्या खाली त्यांची शुगर आलेली आहे, कधी काही होऊ शकतं.
आज ही परिस्थिती पाहता आज बघतोय आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक दादा आहे, त्यांचं सुद्धा जमीन भूसंपदामध्ये जात आहे, त्यांना सुद्धा काही मोबदला दिलेला नाही. म्हणजे ह्याचा अर्थ शेतकऱ्यांना हे नॅशनल हायवेवाले जे आहेत ते फक्त गाजर दाखवून त्यांच्याकडून जमिनी लाटून घेतात आणि त्याचा मोबदला त्यांना दिलेला नाही आतापर्यंत. आज जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर 5 दिवस उपोषण करतायत आणि जमिनीचा मोबदला न दिल्या कारणाने आज हा त्यांचा 5वा दिवस आहे. 5 दिवस झाले तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया नेमका हा प्रकार काय आहे. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव जनार्दन शिवराम नाईक, रायगड जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, पंचायत राज आणि ग्रामविकास.
काय नेमकं आपला जो मुद्दा होता, आपण कशासाठी हे उपोषण करताय?
साहेब, माझी भूसंपादनामध्ये 10 गुंठ्यापर्यंत जमीन गेलेली आहे, परंतु अद्याप मला मोबदला दिलेला नाही. त्यांनी अगोदरच्या भूसंपादनाचा मला मोबदला दिलेला आहे, म्हणजे माझ्या वडिलांपासून माझ्या भावंडांपर्यंत. परंतु हा दुसरा पण भूसंपादन झाला, त्याचा मोबदला दिला नाही. तिसरा भूसंपादन झाला, त्याचा सुद्धा मोबदला देत नाही.
दोन जे तुमचं म्हणजे अगोदरचा तुम्हाला जो मोबदला दिला होता आणि आता जे भूसंपादन झाले त्याचा मोबदला तुम्हाला दिलेला नाही. जर हे अधिकारी वगैरे तुमच्याकडे कोण आले होते का?
आज 5वा दिवस आहे. माझी शुगर 60 पर्यंत गेली असेल, कारण का मगाशी मोजली त्यावेळी 66 होती, आता 60 पर्यंत गेली असेल असा अंदाज आहे. परंतु अद्यापर्यंत कुठलाही अधिकारी मला भेटण्यास किंवा पत्र काही घेऊन आलेला नाही.
तुमची म्हणजे तब्येत अशी खालवली सारखी दिसतंय आणि शुगरही तुम्ही म्हणताय खाली, म्हणजे अजूनपर्यंत कुठला अधिकारी नॅशनल हायवेचा वगैरे कोणच आलेला नाही तशी पाहणी करण्यासाठी?
नाही, जिल्हाधिकारी कार्यालयातून कुठलाही आला नाही, नॅशनल हायवेचा कुठलाही अधिकारी आलेला नाही.
तुमचं एक पत्र सुद्धा आलं होतं, त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की 2 दिवस आम्ही अजून वाट बघतोय, जर कोणी अधिकारी आमची दखल घेतली नाही तर मी स्वतः आत्मदहन करेन, असं पण तुम्ही काहीतरी त्या पत्रामध्ये लिहिलं होतं. काय नेमकं आहे ते?
शेवटचा पर्याय आता माझ्याकडे असं झालेला आहे, कुठलेच अधिकारी लक्ष देत नाही, म्हणून मी उद्याच रॉकेलची बाटली स्वतःच्या अंगावर ओतून घेऊन मी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन त्यांच्याकडून न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहे.
5 दिवस झाले, 5 दिवसामध्ये एकही अधिकारी इथे आलेला नाही त्यांच्या भेटीसाठी, ना नॅशनल हायवेचे कोण अधिकारी इथं आलेले आहेत. त्यांचा असा इशारा दिलाय प्रशासनाला की जर 2 दिवसात किंवा उद्या जर काय कोणतरी अधिकारी किंवा आज अधिकारी येऊन त्यांची जी काही व्यथा आहे ती जर ऐकली नाही, त्यांना तो काही जो मोबदला आहे तो जर मिळाला नाही तर मी मला स्वतःला पेटवून घेऊन आणि मी स्वतः जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेबांच्या केबिनमध्ये जाऊन आता माझं शेवटचं क्षण राहिलेलं आहे, मला आता तरी तुम्ही न्याय द्याल का, असं त्यांचं म्हणणं आहे. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी CNI Maharashtra Sanjay Gaikwad.